नमस्कार सर्वांना, खूप दिवसांनी व्लॉगची सुरुवात होत आहे आणि संडेचा व्लॉग आहे हा. घरामध्ये फिश आणला की असा फिश फ्राय होताना किर्र किर्र असा आवाज खूप ऐकायलासुद्धा छान वाटतो आणि तो फिशचा घमघमाट जो घरभर पसरतो तो त्याच्याने कधी ते एकदाचं फिश होतं आहे आणि कधी ताट रेडी होतं आहे आणि कधी जेवायला बसते असंच होतं. माझं नाही, सर्वांचंच. संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे. सुट्टीचा दिवस कोणताही असतो, माझी सकाळी लवकरच मी उठते, उशिरा उठत नाही. त्यामुळे पूजा वगैरे सर्व झालेली आहे आणि आज ब्रेकफास्टमध्ये ना फक्त चहा आणि बिस्किट घेतलेलं आहे. कधीतरी असंही घेते, कारण की सध्या डीप क्लिनिंग सुरू आहे. म्हणजे पावसाच्या आधीची जी पूर्ण डीप क्लिनिंग पार्ट पार्टने करते, त्यामुळे नाश्ता वगैरे बनवला नाही. चहा बिस्किट घेऊनच मग मी लगेचच ना मार्केटला जायला निघाले, कारण की थोडं जरी आणखीन उशीर झाला असता तर मग पुन्हा आल्यानंतर जेवण बनवण्यासाठीच उशीर झाला असता. त्याच्यामुळे मग मी जाण्यासाठी लगेच घाई केली. आणि वातावरणसुद्धा एवढं काही खास नव्हतं, म्हणजे ऊन तर होतं पण मध्ये मध्ये पाऊस तर लागूनच गेला होता.
दोन आहेत ताई.
1200ला दोन?
हा.
हां.
हजाराला देईन मामा बोलतो. मामा बोलते 1000 रुपयाला तुला दोन देणार. 1200.
आणि बोंबलाचा वाटा?
बोंबलाचा वाटा 200ला आहे, दोन लावून देणार.
हां.
200ला आहे, दोन लावून देणार. दोन लावून देतो.
ए, कशी दिली कोळंबी? 400. आणि ही?
खरंच म्हणजे मी त्या मार्केटला गेलेली ना तेव्हा मी इकडे तिकडे फिरली, मी काहीच मच्छी घेतली नाही. फायनली जिथून मी रेग्युलर घेते ना तिथे आली, मग तिथे मला कोळंबी आणि मोदका भेटली, ती घेऊन आली. कारण की एवढा उच्चांक गाठलेला आहे ना माशांनी, तर काय घेऊ हा प्रश्न. आणि एका वेळेला 1000-1200 घालणं ते पॉसिबल नाही आहे ना.
तर आता मी मार्केटला जाऊन आली आणि मार्केटमधून मी फिश आणलेलं आहे. तर मच्छी खूपच महाग महाग महाग, खूप महाग आहे. आणि नेहमी नेहमी जास्त महागवाली मच्छी पण खायची नाही, कधी कधी साधी पण मच्छी खायची असते. तर मी आणलेली आहे मोदकं आणि प्रॉन्स, म्हणजे कोळंबी आणि मोदकं आणलेली आहेत.
आणि हे खूप कमी प्राईजमध्ये म्हणजे 300मध्ये मी आणलेले, 200ची कोळंबी आणि 100ची मोदकं आहेत. हे जे फिश आणले, मच्छी आणले ना, ते मी अगदी एकदम स्पेशल थाली बनवून दाखवणार आहे. म्हणजे त्याच्या कमी कमी प्राईस, कमी पैशांमध्ये आपण जर मच्छी आणली तर त्याचे एकदम स्पेशल अशी मस्तपैकी जी बाहेर आपल्याला 350-400ने मिळू शकते अशी थाली मी आज बनवणार आहे. पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि जास्त वाटण फाटण बनवणार नाही आहे, एकदम झटकेपट अगदी बनवणार आहे. चला तर मग मी आधी दाखवते तुम्हाला काय काय आणले ते. तर ही बघा, ही पिशवी मी आणलेली. आता इथेच मी आता दाखवते तुम्हाला, तुमच्यासमोरच हे ओपन करते, कारण की मार्केटला भरपूर मोठ्या मार्केटला पण गेलेली, मला असं वाटलं की तिथे काहीतरी भेटेल, पण 1000 रुपयाला 2 पापलेट नाही परवडणार. लास्ट टाईमला पण पापलेट खाल्ले, पण सारखे सारखे पापलेट नको, हे जरा मोठे होतेच. तर इथे आहेत मोदकं, ही स्वच्छ धुवून घेणार आहे मी. विदाऊट मच्छीचा वार पण जात नाही ना, नाहीतर ते काय खायला. तसं तर मधल्या दिवसाची आम्ही कमीच केलेले आहे, मधल्या वीकडेला नाहीच काही बनवत. आणि ही प्रॉन्स आहे, मीडियम साईज आहे, मला मोठी साईज नको होते बाई, ते सोडलं पण नाही त्याने. मोठी साईज नको होती मला, मोठी साईज ना अशी बिर्याणी वगैरे बनवायला चांगली वाटते. आणि बिर्याणी किंवा फ्राय करायला छान वाटते. चला तर मी इथं स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवते. कोळंबी आणि मोदकं साफ झालेली आहेत. आता मी वाटण करते. वाटण काय काय घेणार आहे ते दाखवते तुम्हाला. वाटणामध्ये भरपूर गरम होते. तर आता मी वाटणासाठी ना आधी ही लसूण आहे ते सोलून घेते, तिचाच खूप पसारा असतो. सोलून दाखवते पूर्ण.
आज जी मी मच्छी बनवणार आहे ना, म्हणजे दोनच प्रकार आणलेले आहेत, पण त्याचे थाली तर तुम्ही बघितलीच असणार स्टार्टिंगला मी काय काय बनवलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी वाटण काहीच बनवलं नाही, फक्त आणि फक्त आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्यांची पेस्ट घेतलेली आहे. आणि बघा आलं मी केवढं घेतलं आहे, कमी घेतलेलं आहे, आल्यापेक्षा थोडी जास्त लसूण घेतलेली आहे.
आणि आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, कारण की तिखट जास्त आवडत नाही ना घरामध्ये म्हणून. तर त्याची मी मिक्सरलाच पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतरच मी सर्व रेसिपी फटाफट करत गेलेली आहे. आणि खूप इझी आहेत, वाटण बिटण काही जास्त मसाले आवडीनुसार घेऊ शकतो, बाकी वाटणं फाटण्याची काही गरजच नाही आहे, एवढं छान होतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण की मी कोणत्या प्रकारे कशा प्रकारे पटापट सर्व जेवण म्हणजे बनवलेलं आहे ते तुम्हाला फुल रेसिपी पाहायला मिळेलच, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर ना मला कमेंट्स आलेली की सोलकढी, बरेच कमेंट्स आलेली इन्स्टा यूट्यूबला की सोलकढीची रेसिपी दाखवा म्हणून, तर सोलकढीची रेसिपीसुद्धा मी फुलमध्ये शेअर केलेली आहे. तर इथे फिश आहे ते कोळंबी आणि मोदका आहे ना मी स्वच्छ 3-4 वेळा पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. कोळंबीचा मधला धागा आहे तो काढलेला आहे आणि मोदकांची खवलं असतात बारीक बारीक तीसुद्धा काढून घेतलेली आहेत. कोळंबी आणि मोदकांना सेम मसाले मी म्हणजे घेतलेले आहेत, ड्राय मसाले म्हणजे सुके मसाले. त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद, थोडंसं आगळ टाकलेलं आहे 1-1 चमचा, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि जी पेस्ट केलेली आहे ती टाकलेली आहे 1-1 चमचा. दोघांना सेपरेट सेपरेटच मी मॅरिनेट केले, कारण की सेम साईज आहे दोघांची पण मिक्सअप होतील ना म्हणून थोडंसं सेपरेट ठेवलेलं आहे, एकाच ताटामध्ये ठेवले पण. आणि सगळ्यांना मिक्स करून मी अर्धा तासासाठी ठेवणार आहे साईडला. दोघांनाही म्हणजे प्रॉन्स आणि मोदकांना हातानेच व्यवस्थितपणे मॅरिनेट करून घेणार आणि साईडला ठेवून देणार. तर इथे साईड बाय माझी कामं चालूच होती, तर मी ज्वारीची भाकरी बनवते, बाजरीची नाही. मी चुकून शॉर्टमध्ये बाजरीची भाकरी बोललेली, त्याची उकड काढून घेतलेली मी आणि आता पीठ मळून डायरेक्ट भाकरीच करून घेणार आहे. लाटूनच करणार आहे, पण साईजने थोडी मोठी भाकरी करणार आहे मी. आता इथे बारीक बारीक असा आवाज बाहेर ऐकायलाच येतोय, कारण की काळोख करून पाऊस कोसळतोय, भरपूर सारा आवाजसुद्धा येतोय. पण घरामध्ये जे किचनमध्ये जेवढं गरम होतंय ते गरम होतंय प्रमाणाच्या बाहेरच. मी तर ना सगळ्याच भाकऱ्या अशा उकड काढूनच बनवते आणि साईज वाईज असं छोट्या कधी मोठ्या अशा बनवते आणि सगळ्या फुगतातच. नाचणी, ज्वारी, बाजरी, मका वगैरे सगळ्या भाकऱ्या मी अशाच उकड काढून बनवते. तर आता इथे मी कढईमध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि सर्वात आधी ना मी मोदकांचं सुकं बनवणार आहे.
रेसिपी खूप खूप सिंपल आहे, नक्की ट्राय करा. आणि ही चपाती भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खूप छान लागते. तर तेलामध्ये ना मी जी स्टार्टिंगलाच पेस्ट बनवलेली ती अर्धा चमचा घेतलेली आहे, कारण की मॅरिनेशनसाठी सुद्धा मी घेतलेली आहे ना, म्हणून. 2-3 कोकम टाकलेले आहेत, त्याचबरोबर ना लाल मसाला टाकला आहे आणि थोडीशी हळद टाकले. पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मग मी मोदकं टाकून घेणार. थोडीशीच मोदकं टाकणार आहे, बाकीची मोदकं मी फ्रायसाठी ठेवणार आहे. तर मोदकं टाकल्यानंतर ते कसे हे फिश छोटे आहेत आणि जास्त हलवायचे नाही, हळूवारपणेच एकदम नाजूक हलवलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं आहे किंचित, कारण की थोडीशी वाफ झाली ना काढून त्याला तर ते लगेच शिजून जाणार आहेत. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता झाकण ठेवणार, फक्त 2 मिनटासाठी वाफ काढणार आहे, जास्त नाही. 2 मिनटं इथे झालेली आहेत आणि इथे बघा मोदकं माझी एकदम शिजलेली आहेत आणि एकदम टेस्टी होतात. हां, अशी नक्की ट्राय करा. वरतून कोथिंबीर टाकली, झालेली आहेत मोदकं पटकन. ही जी मोदकं आहेत ना टेस्टला सेम मांदेलीसारखीच लागतात. मधला एक छोटासा काटा असतो आणि थंड असतात, गरमीमध्ये खायला खूप चांगले असतात. तर आता इथे पॅनवरती मी तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक बारीक कट करून टाकलेला आहे. कांदा नरम होईपर्यंत फ्राय करून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी एकदम उभी कट केलेली मिरची घेतलेली आहे, पोपट कलरचीच घेतली कारण की जास्त तिखट मला बनवायचं नाही आहे. त्याचबरोबर ना इथे एक चमचा मी जी सकाळी आधीच पेस्ट बनवलेली आहे ना आलं लसूण मिरची कोथिंबीर, ती टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. कांदा आहे ना हलकासा फ्राय झाला की त्याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला आहे, तो कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आणि हे दोघांनाही नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार. त्याच्यामध्ये सुके मसाले घेणार आता, हळद, लाल तिखट आणि थोडीशी धना पावडर. त्याचबरोबर चिकन मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचाच असा जवळपास मी चिकन मसाला घेतलेला आहे. सर्व काही मिक्स करून घेणार. 2-3 फोडी कोकमाच्या टाकणार आहे आणि आता त्याच्यामध्ये जे मिक्सरला लागलेलं वाटण आहे ना आलं लसूण मिरच्यांचं, ते थोडं पाणी टाकून मी त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार. बघा एवढंसंच पाणी, जास्त मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर जवळजवळ अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे. त्या मिश्रण पुन्हा मी एकदा मिक्स करून घेणार आणि आता जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती टाकणार आहे. थोडकंच बनवणार आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबावरतीच मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि आता वाफ काढून घेणार आहे त्याला. 3-4 मिनटासाठी वाफ काढून घेतली तरी पण इनफ आहे, कारण की कोळंबीला पाणी सुटणार आहे.
कोळंबीला तर 4-5 मिनटासाठी वाफ काढायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मी आता एक मोठ्या साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक बारीक उभाच चिरून घेणार आहे, पातळ अगदी. आणि त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे, त्यालासुद्धा मी उभा चिरून घेणार आहे, अगदी पातळ पातळ. तर इथे आता कोळंबीला 4-5 मिनटं झालेली आहेत आणि आता मी चेक करते, वाफ चांगलीशीच झालेली आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा सोडलेलं आहे बघा. तर इथे चेक केलं आहे, पाणी एकदम परफेक्ट आहे, सुकी ग्रेव्ही, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आहे. वरतून कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथे कोळंबीचं सुकंसुद्धा माझं तयार झालेलं आहे. आणि हे कोळंबीचं सुक्कं आहे ते तांदळाच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. आता इथे मी भाताची तयारी करते, म्हणजे कोळंबी भात. तर कढईमध्ये 2-3 पळी मी तेल घेतलेलं आहे, तमालपत्र फक्त घेतलेलं आहे, बाकी काहीही घेतलं नाही आहे. त्याचबरोबर पातळ चिरलेला कांदा आहे तो मी मिक्स केलेला आहे तेलामध्येच आणि पातळ कांदा आहे ना तो नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार. आता या कांद्यामध्ये ना 1 चमचा मी आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकून घेणार आहे. त्याचबरोबर ना पातळ चिरलेला जो टोमॅटो आहे तो सुद्धा मिक्स करून घेणार आहे त्याच्यामध्येच आणि दोघांनाही व्यवस्थितपणे परतवणार, नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी सोलकढीची तयारी करते, म्हणजेच मी अर्धी वाटी नारळ खवून घेणार आहे सोलकढीसाठी. घरामध्ये जेव्हा नॉनव्हेज बनतं ना तेव्हा ही इझी पिझीवाली सोलकढी फटकन बनलीच जाते, जास्त वेळ अजिबात लागत नाही हिला. तर इथे आता कांदा आणि टोमॅटोसुद्धा नरम झालेले आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे तो बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला 1 चमचा जवळजवळ घेतलेला आहे, बाकी कोणतेही खडे मसाले घेतले नाही तरीसुद्धा हा राईस खूप छान लागतो. तो थोडंसं ना तेल मला कमी वाटलं म्हणून मी 1 पळी वरतून तेल टाकलेलं आहे. ड्राय मसाले टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आता मी ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी टाकणार आहे कोळंबी भातसाठी, कारण की फ्रायसाठी तर मी थोडी मोठे मोठे पीस होते ना कोळंबीचे ते साईडला काढूनच ठेवलेले आहेत. तर इथे अशा कोळंबी भातासाठी ना ही मीडियम साईजची कोळंबी किंवा छोटी साईजची कोळंबी खूप छान म्हणजे चांगली वाटते. बाकी मोठी जम्बो साईज आहे ना ती बिर्याणीसाठी चांगली दिसते आणि चांगली वापरलीसुद्धा जाते त्याच्यावरती. मी ना इथे कोळंबीला व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवलेलं आहे 2-3 मिनटासाठी. तोपर्यंत इथे सोलकढीची तयारी करते. मी सोलकढीसाठी मी अर्धी वाटी नारळ खवून घेतले, थोडंसं आलं, एक लसूणची पाकळी घेतलेली आहे, जास्त घ्यायची नाही लसूण, नाहीतर लसणीची टेस्ट येते. अर्धी मिरची घेतलेली, तिखट नको होतं मला जास्त, आणि थोडंसं ना जिरं घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये.
तर आता ह्याचं वाटण तर रेडी झालेलं आहे. तोपर्यंत इथे कोळंबीलासुद्धा झालेलं आहे 3-4 मिनिटं. कोळंबी थोडीफार शिजलेलीच आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि वरतून ना लिंबू टाकायचं आहे, कारण की ना याच्यामध्ये फक्त आगळच टाकलेलं आहे मॅरिनेट करताना ना, तर वरतून लिंबू टाकला ना की खूप छान टेस्ट येते. तर मी इथे एकदम अर्धी फोड होती ना लिंबूची, तीच फक्त पिळून घेतलेली आहे. तर खूपच एकदा अगदी ही कोळंबी आहे ना टेम्पटिंग दिसते. तर मी ते भात आहे तो साधा वाडा कोलमच आहे, तो कुकरला लावून घेतलेला होता आणि तोच मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. शिजलेलाच भात आहे. भात टाकल्यानंतर मला पाहिजे तेवढा घेतला, म्हणजे असंही नाही की जास्त भात घेतलेला आहे, तेवढा अंदाजेच घेतलेला आहे. वरतून कोथिंबीर टाकले. ह्याच्यामध्ये पुदिना पण टाकायचा, पण माझ्याकडे नव्हता. पुदिना टाकल्यानंतर आणखीन टेस्ट छान लागते. आता हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे मी. आता हा कोळंबी भात आहे ना तो व्यवस्थितपणे पळीताने सगळ्या बाजूने ना मिक्स करून घेणार आणि फक्त 1 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. बस, रेडी झाला मग कोळंबी भात. तर इथे आता सोलकढी आहे ना तिला मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्येच आणि वाटण करून घेतलं आहे. तर जाळीवरती ना एक कॉटनचा कपडा घेतला आहे किंवा रुमाल घेतला आहे, रुमाल घेतलेला आहे मी. त्याच्यावरती आता हे जे वाटण आहे ना ते काढून घेणार आहे आणि वाटण काढल्यानंतर व्यवस्थितच अगदी घट्ट पिळून घेणार, म्हणजे ते नारळाचं दूध काढून घेणार. आणि हीच सेम प्रोसेस आहे ना ती 2 वेळा करायची आहे, कारण की नारळामध्ये आणखीन थोडंसं दूध आहेच बाकी, म्हणून पुन्हा हे जे चोथा आहे ना नारळाचा तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये थोडं पुन्हा पाणी ॲड करायचं आहे, बाकी काही ॲड नाही करायचं आहे. आणि मिक्सर लावून झाल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस करून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे. आता 2 वेळा पिळून झाल्यानंतर ना ते दूध नारळाचं दूध आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण की जास्त घट्ट मी ठेवत नाही, हलकीशी पातळच ठेवते. आणि 2 चमचे म्हणजे डायरेक्ट बुचणानेच घेतलेलं आहे, म्हणजे अंदाज तुम्हाला सांगते मी, 2 चमचे मी इथे आगळ घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे, जास्त मीठ घ्यायचं नाही कारण की आगळमध्ये ऑलरेडी मीठ असतं. थोडीशी साखर घेतली, वरतून कोथिंबीर टाकली, झाली माझी सोलकढी. जर का इथे तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकमाचे म्हणजे 10-12 कोकमं भिजत घालूनसुद्धा त्याचं पाणी घेऊ शकता. तर आता वेळ आहे फ्रायची, कोळंबी फ्राय आणि मोदकं फ्राय. त्यासाठी मी रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा थोडा जास्त घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सुके मसाले, हळद आणि लाल तिखट घेतलेले आहे, चवीनुसार थोडं मीठ घेतलेलं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आता कोळंबी आणि प्रॉन्स आहेत ना त्याला कोट करून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि एकत्रच दोघांनाही फ्राय करून घेणार आहे.
एक एक करून ना प्रॉन्सला आणि मोदकांना मी पॅनमध्ये ठेवलेला आहे तेलामध्येच आणि आलटून पलटून त्यांना बारीक गॅसवरती अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, म्हणजे शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. आणि खरं सांगते, ही मोदकं आहे ना खूप टेस्टला खूप छान लागतात. जसे कालवण बनवा किंवा सारापेक्षा हे जे मी कालवण सुकं दाखवलेलं आहे ना ते आणि फ्रायवालं खूप छान लागतात, अगदी चवदार. तर अशा प्रकारे हे दोन्हीही म्हणजेच प्रॉन्स आणि मोदकं दोन्हीही फ्राय झालेले आहेत. तर आता मी ताट वाढायला घेते. तर इथे आहे मोदकं आणि कोळंबी मिक्स असं मोदकांचं सुकं आहे, सोबतच कोळंबीचं सुकं आहे, कोळंबी भात आहे. एकदम बघायलाच भारी वाटतंय. आणि बाजरीची भाकरी, सोलकढी, थोडंसं सॅलड आहे. तर आजचा व्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन व्हिडिओबरोबर आता रेग्युलर भेटूया. आणि संध्याकाळच्या वेळेला ना थोडं स्नॅक्स करून घेतलं. तर हे गव्हाच्या पिठाचे मी स्नॅक्स केलेले आहे, म्हणजे खारे शंकरपाळे केलेले आहेत, गव्हाच्या पिठाचे केलेले आहेत, मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तुम्हाला रेसिपी हवी असल्यास मी नक्कीच शेअर करेन. तर स्कूलसुद्धा स्टार्ट होणार आहे ना, म्हटलं काहीतरी आता बनवावं आठवड्याला पुरेल असं, मग नेक्स्ट आठवड्याला दुसरं काहीतरी बनवावं. 15-15 दिवस असं खायला कंटाळासुद्धा येतो मुलांनासुद्धा, त्याच्यामुळे थोडकंच बनवलं. आणि हा मक्याचा चिवडा ना अर्धा खाऊन झालेला आहे, त्याच्यामुळे तो तेवढाच राहिला.